नमस्कार. गरम हवा, घामाने डबडबलेले कपडे आणि सुस्तावलेलं शरीर, अशा दिवसांमध्ये आपण पहिली गोष्ट शोधतो ती म्हणजे कूलर किंवा एसी. कधी विचार केला आहे का, उन्हाळ्यात मिळणाऱ्या त्या थंडगार वाऱ्याच्या मागे कोणाची जिद्द आणि मेहनत आहे? तर चला आज जाणून घेऊया या अद्भुत शोधाची कहाणी. नाव विलिस कॅरियर. रस्त्यावर प्रचंड शांतता पसरली होती. गरम वाऱ्याच्या झुळकाने झाडांची पानेही थिजल्यासारखी स्थिर झाली होती. रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या गाड्यांना हात लावू नये इतका गरम झालेला बोनेट सूर्याच्या तीव्र प्रकाशाने चमकत होता. एका छोट्याशा दुकानासमोर माणसाची गर्दी दिसत होती. आईस्क्रीम आणि थंडगार सरबताच्या लहानशा ग्लासमध्ये क्षणभर गारव्याचा शोध सुरू होता. एका कोपऱ्यात एक वृद्ध इसमाने डोक्यावर ओला टावेलचे पांघरून घेतले होते आणि समोरून येणारा हवालदार घामाने चिंब भिजला होता. उन्हाची ही झळ एक ना दोन, सगळीकडे काहीतरी थंडगार उपाय मिळावा हीच मागणी होती. एका महत्वाकांक्षी संशोधकाच्या कल्पकतेमुळे जग बदलणार होते. विलिस कॅरियर यांचा जन्म 26 नोव्हेंबर 1876 रोजी अंगोला, न्यूयॉर्क येथे एका शेतकरी कुटुंबात झाला. लहानपणापासूनच ते अतिशय जिज्ञासू होते. गणित आणि यांत्रिकीमध्ये त्यांना विशेष रुची होती. घरातील वस्तू उघडून त्याची अंतर्गत रचना समजून घेणे, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये विज्ञान शोधणे हे त्यांच्या आवडीचे उद्योग होते. त्यांच्या आई-वडिलांनीही शिक्षणाला प्राधान्य दिले. त्यामुळे विलिस यांनी कॉर्नेल विद्यापीठातच प्रवेश घेतला आणि 1897 मध्ये तिथून अभियांत्रिकीची पदवी मिळवली. त्यांच्या या प्रवासामुळेच पुढे एक क्रांतिकारी शोध घडणार होता. एका लहानशा खोलीत विलिस टेबलवर पसरलेल्या कागदाच्या ढिगाऱ्यात गढून गेले होते. हातात पेन्सिल, कपाळावर आठा आणि नजरेत एक विलक्षण चमक. हवा थंडी कशी करता येईल हा प्रश्न त्यांच्या मनात गरम वाऱ्यासारखा घोंगावत होता. टेबलवर बरीच समीकरणे लिहिलेली होती. तापमान, ओलावा, वायुदाब. एक समीकरण चुकले तर संपूर्ण प्रयोग फसणार. गरम हवा जड होते की हलकी, ओलसर असली तर काय फरक पडतो, यांनी स्वतःलाच विचारले. आणि अचानक त्यांच्या डोक्यात एक कल्पना चमकली. विलिस एका मोठ्या छपाई कारखान्यात काम करत होते. तिथल्या मालकाची तक्रार होती, हवेतील ओलाव्यामुळे कागद खराब होतोय, शाई व्यवस्थित बसत नाहीये. विलिस यांना ही समस्या सोडवायची होती. त्यांनी हवा नियंत्रित करण्याच्या संकल्पनेवर प्रयोग सुरू केले. त्यांनी पहिला यंत्रप्रयोग केला. एक भल्लं मोठं यंत्र, जणू एखादी भली मोठी धातूची पेटी. पहिला प्रयोग झाला, पण अपयशी ठरला. हवा थंड झाली खरी, पण ती इतकी ओलसर झाली की कागद अजूनच खराब होऊ लागले. यंत्र खूप मोठे आणि अवजड होते, त्यामुळे हलवणं कठीण होते. खर्चही अपेक्षेपेक्षा खूप वाढला. पण विलिस यांनी हार मानली नाही. त्यांना माहिती होतं, शिकत गेलो, सुधरत गेलो तर एक दिवस नक्की यश मिळणार. आता रात्र रात्र जागून प्रयोग करण्याचा सिलसिला सुरू झाला होता. त्यांनी वायुप्रवाह मोजले, तापमान कमी जास्त करून पाहिले. जर थंड पाण्यातून हवा प्रवाहित केली तर ती थंड होईल का? नवीन कल्पनेवर काम सुरू झाले. ते सतत आपल्या सहकाऱ्यांना म्हणायचे, जे शक्य नाही ते करून दाखवायचे आहे. विलिस यांच्या सातत्याने सुधारलेल्या प्रयोगामुळे अखेर 1902 मध्ये यश मिळाले. पहिले यशस्वी यंत्र तयार झाले.
हवेचे तापमान कमी झाले, ओलावा योग्य पातळीवर ठेवला गेला. परिणामी कारखान्यातील कागद सुरक्षित राहू लागले आणि तेथे काम करणाऱ्या लोकांनाही मोठा दिलासा मिळाला. छपाई कारखान्याचे मालक आश्चर्य झाले. हे खरंच काम करतंय, ही त्यांची पहिली प्रतिक्रिया होती. लोकांनी पहिल्यांदाच कृत्रिम थंडगार हवेचा अनुभव घेतला. हवा नियंत्रित करता येते हा विलिस कॅरियर यांचा विश्वास अखेर सत्यात उतरला होता. हा शोध एवढा क्रांतिकारी ठरला की 1915मध्ये कॅरियर यांनी स्वतःची करिअर इंजिनिअरिंग कॉर्पोरेशन कंपनी स्थापन केली. लवकरच मोठमोठ्या उद्योगांमध्ये त्यांचे एअर कंडिशनिंग यंत्रे बसवले जाऊ लागली. आजही करिअर कॉर्पोरेशन ही कूलिंग तंत्रज्ञानात आघाडीवर आहे. एका मुलाखतीत करिअर यांना विचारण्यात आले, तुमच्या शोधामागची प्रेरणा काय होती? त्यांचे उत्तर विलक्षण साधे होते. लोकांना उन्हापासून थंडगार आराम द्यायचा होता, बस. करिअर यांच्या कार्याने अनेक नव्या संशोधकांना प्रेरणा दिली. 1945मध्ये ऑस्कर पामर यांनी पहिला आधुनिक डेझर्ट कूलर तयार केला. त्या दिवशी ऑस्कर आपल्या घराच्या अंगणात बसले होते. समोर वाळवंटाच्या वाऱ्याने तापलेली जमीन होती. पाण्याचा वापर करून आपण नैसर्गिकरित्या थंड हवा करू शकतो का, ही कल्पना त्यांच्या डोक्यात चमकली. पामर यांनी बाष्पीभवनाच्या तंत्राचा वापर करत कमी विजेवर अधिक कार्यक्षम असलेला डेझर्ट कूलर विकसित केला, ज्यामुळे घरगुती आणि औद्योगिक स्तरावर त्याचा वापर वाढू लागला. पुढे काही दशकातच या तंत्रज्ञानात सातत्याने सुधार होत गेल्या. नव्या कंपन्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे पोर्टेबल, स्थित आणि मोठ्या क्षमतेचे डेझर्ट कूलर बाजारात आणले, ज्याने संपूर्ण जगात गारवा निर्माण केला. आजच्या काळात कूलर आणि AC हे आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनले आहेत. नवनवीन तंत्रज्ञानाच्या मदतीने आता इको फ्रेंडली आणि सूर्य बचतीचे कूलर विकसित होत आहे, जसे सोलार पॉवर कूलर आणि स्मार्ट एअर कंडिशनिंग, जे तापमानानुसार आपोआप समायोजित होतात. आज आपण घेत असलेला प्रत्येक थंडगार वारा हा विलिस कॅरियर यांच्या मेहनतीचं फळ आहे. गरजेने जन्म घेतलेल्या कल्पनेला जिद्दीची साथ मिळाली आणि अशक्यही शक्य झाले. हवा नियंत्रित करता येते हा वेडा विचार अखेर संपूर्ण जग बदलून गेला. म्हणूनच पुढच्या वेळी उन्हाळ्यात कूलर सुरू करताना आठवा, ही फक्त एक मशीन नाही, तर एका जिद्दी संशोधकाच्या स्वप्नाचा चमत्कार आहे. तर जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कथालय चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका क्लिकमुळे ही प्रेरणादायी कहाणी अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचेल. अशाच भन्नाट आणि प्रेरणादायी गोष्टींसाठी सोबत राहा. पुन्हा भेटूया नव्या रोमांचक गोष्टीसह. धन्यवाद.